योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं सा ते मी सांगणार आहे त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे त्यादृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय याच्यात कारवाई काय आहे या सगळ्या गोष्टी सांगण्यात येत हायड्रोजन बॉम्ब संदर्भात असं आहे पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्रीही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत त्यामुळे निश्चितपणे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल त्यांनी तुमची ऑडिओ क्लिप ऐकून दाखवली कर्ज मारून बाबत आणि सरकारवर टीका केलेली आहे मी या संदर्भात कालच बोललेलो आहे उद्धव ठाकरे हे बाहेर पडले याचा मला आनंद आहे कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस हे ते, ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते त्यामुळे आता किमान सततच्या प्रभावानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं पण आपणच बघितलं आहे की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे कारण त्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे आलेले आहेत सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना त्या कुठलाही प्रतिसाद हा फारसा जनतेकडनं मिळत नाही लोक पकडून पकडून आणण्याचं चा काम चाललंय हा हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोचलेलं नाही त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे पोचणार आहे की नाही पण जसं आम्ही सांगितलं रोज जवळपास सहाशे कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलेशन करावं लागतं म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल त्यामुळे मला असं वाटत नाही की निवडणुकीच्या तोंडावर कितीही प्रयत्न केला तरी देखील उद्धव ठाकरेंना फार रिस्पॉन्स मिळेल राहुल गांधी कामठीबाबत आरोप केले होते आता काँग्रेसचे उमेदवार सुरेल भोर यांचंच मतदान दोन ठिकाणी नोंदणी झालेली आहे ते व्हायरल झालेलं आहे राहुल गांधी ज्यावेळेस हायड्रोजन बॉम्ब म्हणतात त्यावेळेस ती फुसकी